Vita शहरात स्वतःचं घर घ्यायचं आहे, स्वतःचा व्यवसाय करायचा आहे, मग विचार कसला करताय? Vita karad हायवेलगत विवेकानंद नगर बसस्टॉपसमोर साकारते विट्यातील सर्वात मोठे शॉपिंग कॉम्प्लेक्स, ज्यामध्ये असतील पंचेचाळीस शॉप्स, पंधरा ऑफिसेस आणि तब्बल बेचाळीस फ्लॅट्स, तेही स्वतंत्र पार्किंगसह. मुंबई पुण्यासारखे जीवन जगताना आपण अनुभवाल वॉकिंग ट्रॅक, मंदिर, गार्डन, जिम, स्विमिंग पूल, चोवीस तास सतर्क security, C C T V कॅमेरे, बेसमेंट पार्किंग व अन्य बऱ्याच सोयीसुविधा. चला तर मग आजच आपले बुकिंग निश्चित करा. आमचा पत्ता diamond arcade, Karad road, Vita. संपर्क राजू पाटील किर्दत त्र्याण्णव दोनशे बावीस अडुसष्ट एकशे तीन व हनुमंत किर्दत नऊशे तीस नऊशे त्र्याऐंशी चौऱ्याण्णव सत्याहत्तर. नमस्कार, प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आळसंद गाव नेहमी चर्चेत असते ते इथल्या तरुण तडफदार सरपंच अजित हिम्मतराव जाधव यांच्यामुळे. सत्तेत आलेपासून त्यांनी गाव सुधारावा म्हणून झपाटल्यासारखे कामास सुरुवात केली आहे. माजी सरपंच किरण कचरे यांची वडिलांचे पुण्यस्मरणानिमित्त झाडे लावण्याचा कार्यक्रम पार पडला. तसेच आळसंद ग्रामपंचायतीच्या वतीने संपूर्ण गावात तेहतीस सी सी टी व्ही कॅमेरे व शाळेसाठी कम्प्युटर वाटपाचा कार्यक्रम पार पडला. संपूर्ण गाव सी सी टी व्हीच्या कक्षेत आला आहे. युवा नेते सुहासभैया बाबर यांच्या नेतृत्वाखाली विकासाची गंगाच आळसंद गावात आल्याचे सरपंच अजित जाधव यांनी सांगितले. यावेळी हिम्मतराव जाधव तसेच विविध मान्यवर उपस्थित होते. पाहूयात काय म्हणाले ते.
आज आपण आलेलो आहे आळसंद या गावात. आपल्यासोबत आहेत आळसंद गावचे अ, सरपंच. तर या ठिकाणी आज विविध कामांचा शुभारंभ अ, सुहास भैया बाबर यांच्या हस्ते होणार आहे. तर कोणत्या कामांचा शुभारंभ आणि काय या गावात विकास कामं झाली हे आज आपण सरपंचांच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार.
नमस्ते. आमच्या आळसंद गावामध्ये गेले दोन वर्षापासून वि विकासाची महागंगा त्या आळसंद गावामध्ये वाहते. खरं तर खरं बघायला गेलं तर ह्या आळसंद गावामध्ये सर्वप्रथम बेसिक गरजा काहीच नव्हत्या. आ- अ, प- सर्वप्रथम बघायला गेलं तर अंगणवाडीच्या चार इमारती आमच्याकडून तयार झाल्या, सुसज्ज अशी इमारत तयार झाली. अ, स्मशानभूमीची अवस्था अतिशय दुर्मिळ होती, ती ती- त्या ठिकाणी ही अतिशय सुंदर पद्धती शेतकरी सोपान गोनू कचरे यांच्या स्मरणार्थ आळसंदगावचे माजी सरपंच किरण बापू कचरे यांनी लक्ष दिले आणि आळसंद ग्रामपंचायतच्या वतीने एक कुंडीचं नियोजन केलं. त्या कुंडीवरती एक बोलक्या अ, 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 म्हणी लिहा लिहिण्यात आल्या, जेणेकरून समाजामध्ये अ, एक आगळा वेगळा संदेश जाईल. त्यासाठी आळसंद ग्रामपंचायतीने मोठ्या प्रमाणात अ, अ, पुढाकार घेतला. तसेच आळसंद गावामध्ये प्रत्येक चौकामध्ये C C T V cam कॅमेरे बसवण्यात आलेले आहेत.
ओपनिंग नाही. त्या त्याच पद्धतीनं आळस जवळपास आठ ते नऊ गावांना अ, मध्यभागी असणारा आळसंद गाव, या आळसंद गावामध्ये सुमारे पावणे पो पाच कोटी रुपये इतक्या अ, रकमेचं अ, प्राथमिक आरोग्य केंद्र या ठिकाणी स्वर्गीय अनिल भाऊ बाबर यांच्या विशेष प्रयत्नातून खरं तर चालू झालं. आम्हाला अत्यंत दुःख होतंय. खरं तर ह्या अ, दवाखान्याचा शुभारंभ करण्यासाठी भाऊ पाहिजे होते. खरं तर अतिशय वेगवान पद्धतीनं काम त्या ठिकाणी आळसंद ग्राम ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये चालू आहे. याचा फायदा सर्व परिसरातील सर्व अ, व- व- अ, ग्रामस्थांना होणार आहे. त्याच पद्धतीने आळसंद गावातील आळसंद गावाला जोड अ, जोडणारे संपूर्ण रस्ते या ठिकाणी अ, अनिल भाऊंच्या व सुहासभाई यांच्या माध्यमातून सर्व रस्ते पूर्ण झालेत. गावातील गावामध्ये कोणतीच समस्या येणाऱ्या दोन वर्षामध्ये राहणार नाही. कारण का गेले पाच दहा वर्षापूर्वी पा- पासून आम्ही या गावामध्ये बघतोय हे अगदी बेसिक बेसिक गरजा सुद्धा अ, ए- एखाद्या आमदाराने पूर्ण कराव्यात आणि तोच आमदार आमच्यात नसावा, याचं फार मोठं आम्हाला दुःख वाटतं.
या ठिकाणी आज आळसंदमध्ये विविध विकास कामांचा अ, शुभारंभ या अ, ठिकाणी संपन्न होणार आहे. मात्र या ठिकाणी सरपंच व ग्रामस्थांच्या वतीने ज्यांनी ही विकास कामे केली ते म्हणजे स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर हे नसल्याच्या देखील भावना या ठिकाणी व्यक्त केल्या आहेत.
असे सोपान काकांच्या तृतीय पुण्यस्मरणानिमित्त आमचे सहकारी आदरणीय किरण बापूंनी वडिलांच्या स्मरणात अतिशय चांगला उपक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आळसंद गावाला जवळपास तीन लाख रुपयाचे ना झाडे, तीन लाखाच्या आसपास रकमेची झाडे ग्रामपंचायतला त्यांनी दिलेले आहेत. आणि माझ्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा विषय म्हणजे जिल्हा परिषद शाळेला पाच कम्प्युटर, सगळे साहित्य आणि हायस्कूलला पंचवीस हजार रुपयाची देणगी. अत्यंत चांगला उपक्रम बापूंनी या निमित्तानं आयोजित केलेला आहे. बापू कुठल्या तरी माध्यमातून आईवडिलांचं अस्तित्व जिवंत ठेवायचं असतं, त्यांच्या पश्चामध्ये ते सगळं चाललं पाहिजे, ही भूमिका अत्यंत चांगली आहे. या कार्यक्रमासाठी व्यासपीठावरचे सर्व नेते मंडळी, मी काय सर्वांची नावं घेत नाही कारण कार्यक्रमाला खूप उशीर झाला आहे. मला यायला उशीर झाल्याबद्दल मी तुमच्या सर्वांचं मनापासून दिलगिरी व्यक्त करतो. आई वडील, कुटुंबातला आई किंवा वडील जाण्याचं दुःख काय असतं बापू तुम्ही भोगताय आणि मी तर खूप अत्यंत वाईट परिस्थितीमध्ये मी ते भोगलं आहे.
आणि क्षणोक्षणी असं वाटत असतं की ते जरी आपल्यामध्ये नसतील तरी सुद्धा प्रत्येक क्षणाला असं वाटत असतं की ते कुठंतरी आहेत, कुठंतरी त्याची जाणीव होती, कुठंतरी भास होत असतो. आणि ते जरी शरीर रूपात नसले तरी तुमच्या आमच्यामध्ये ते असले पाहिजे, त्यांचा वास राहिला पाहिजे. ह्या दृष्टीनं आपण काहीतरी सामाजिक कार्यक्रम करायला पाहिजे असं मला निश्चितपणे वाटतं. मी दहा वर्ष पंचायत समिती जिल्हा परिषदेमध्ये काम करत असताना मुद्दाम तुम्हाला सांगतो, त्यावेळेला शैक्षणिक उठाव म्हणून एक उपक्रम घेतला होता. कारण सगळंच शासनानं करावं असं काय नाही, जरा लोकांनी सहभाग द्यावा. आणि ह्या शिक्षण जी जिल्हा परिषदेची शिक्षण देणारी जी संस्था आहे त्या शिक्षण संस्थेच्या सगळ्या इमारती चांगल्या व्हाव्या, त्यांना कुठेतरी फायदा व्हावा या भूमिकेतून जिल्हा परिषदेनं त्या ठिकाणी शैक्षणिक उठावाचं नियोजन केलं होतं आणि लोकवर्गणी करा असं त्या शिक्षकांना म जिल्हा परिषदमध्ये सगळ्या सदस्यांना अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी सूचना दिल्या होत्या. आणि त्यावेळेला काय टेंभूचं पाणी आपल्याकडे नव्हतं. मनामध्ये कुठंतरी एक शंका निर्माण व्हायची की दुष्काळी भागाकडे बघण्याचा दृष्टिकोन थोडा इतर जिल्ह्याचा वेगळा होता आणि आपल्या जिल्ह्याला निम्मा सदन आणि निम्मा दुष्काळी असा भाग होता. आणि ज्या वेळेला वर्षाच्या शेवटला समितीची शिक्षण समितीची मिटिंग व्हायची त्यावेळेला मात्र उपाध्यक्ष म्हणून काम करत असताना माझा ऊर अभिमानानं भरून यायचा. त्याला कारण असं होतं की जी सदन भागातली तालुक्यातली लोकं होती त्यांचा शिक्षणाचा उठाव म्हणून जे देणगी द्यायचे त्याच्या रकमा पन्नास हजार, लाख, सव्वा लाख, दोन लाख, पाच लाख अशा तालुक्याच्या रकमा यायच्या. आणि Khanapur आटपाडी ते दुष्काळी भागातल्या रकमा ज्या असायच्या ते चार कोटी, पाच कोटी, सहा कोटी अशा असायच्या. म्हणजे आमच्या लोकांना दुष्काळाबरोबर अत्यंत महत्त्वाच्या गोष्टीची जी स उमज झाली होती ती अशी होती की आपल्या भागातली मुलं शिकली पाहिजेत. आणि खऱ्या अर्थानं ह्या जिल्हा परिषदेच्या आणि marathi माध्यमाच्या ज्या आपल्या शाळा आहेत ह्या शाळेमध्ये जे शिक्षण आहे, मी यापूर्वी अनेक भाषणामध्ये सांगितलंय की मला माहीत नाही बाहेर काय शिकवतात इंग्लिश मीडियममध्ये, आता मी काय त्याच्यावर फारसं बोलणार नाही, अनेकदा त्या विषयावरती मी बोललोय. जिल्हा परिषदेच्या आणि आपल्या marathi माध्यमाच्या शाळा टिकल्या पाहिजे, ती सर्वांची तुमच्या आमची नैतिक जबाबदारी आहे. ते आता पिवळ्या बसची भीती वाटायला लागली, ते येऊन गोळा करून घेऊन जातात पोल्ट्रीत भरल्यागत. आपल्या शाळा अडचण व्हायला लागली, पण त्या शाळा दाबून पैसे घ्यायचे, काय शिकवतात मला माहीत नाही, पण जगायचं कसं ही शिकवते जिल्हा परिषद शाळा शिकवते, लक्षात. त्याच्या एवढं ताकद कुणातच नाही. आणि बापू काही का असेना पण तुम्ही तुमच्या वडिलांच्या स्मरणात त्या निमित्तानं अत्यंत चांगला उपक्रम घेतला. गोरगरिबांची मुलं ज्या शाळेमध्ये शिकतात त्या शाळेमध्ये आपल्या मुलांना सर्व प्रकारचं ज्ञान मिळालं पाहिजे. त्या मुलांसाठी तुम्ही कम्प्युटर उपलब्ध करून दिले, एका शाळेला तुम्ही पंचवीस हजाराची देणगी दिली. अत्यंत चांगला आणि योग्य उपक्रम आहे. माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही अत्यंत हालाकीच्या परिस्थितीतनं तुमच्या वडिलांनी काढले, तुम्ही काढले होते, तुम्ही तुमच्या स्वकर्तृत्वावर इथंपर्यंत आलाय.
मी तुम्हाला गेले अनेक वर्ष बघतो, सगळं स्वतः कमवून तुम्ही ह्या स्टेजपर्यंत आलाय. आपली नैतिक जबाबदारी असते कुठल्या तरी कुठल्या माध्यमातून आपण मोठं होत असताना समाजाचं आपल्याला कुठेतरी मदत असते, त्या समाजाच्या मदतीच्या ऋणातून उतराई होण्यासाठी असे उपक्रम आपण केले पाहिजेत आणि ह्याचा थेट फायदा या आपल्या भागातल्या लोकांना झाला पाहिजे. हा अत्यंत चांगला उपक्रम तुम्ही केलाय. एक उपक्रम मीही केला होता. भाऊ गेल्यामुळं माझ्या आईचं वर्षश्राद्ध मला मोठं करता येत नव्हतं. आम्ही ते सगळं रद्द करून जेवढी भजनी मंडळ आहेत त्या सगळ्यांना भजनाचं साहित्य दिलं. त्याला कारण होतं, माझी आई विठ्ठलाची भक्त होती. ती जाईच्या आदल्या दोन दिवस पंढरपूरला जाऊन आली होती आणि ते देण्यापाठीमागचा उद्देश एवढाच होता की ते भजनीचं साहित्य ही एकमेव असं साहित्य आहे की त्याचा चुकीचा वापर काय होणार नाही आणि ज्या ज्या वेळेला भजन होईल त्याला माझी अशी अपेक्षा होती की कुठेतरी त्या भजनाच्या माध्यमातून माझ्या आईच्या आणि विठ्ठलाची गाठ पडावी, ही एवढीच प्रामाणिक भूमिका त्यात नव्हती. मला असं वाटतंय की तुम्ही एक नवा आदर्श आज लोकांच्या समोर घालून देताय. असं काम इथून पुढचं ज्यांच्या ज्यांच्या आयुष्यात हा प्रसंग आहे त्या सर्वांनी कुठेतरी समाजाच्या ऋणातून उतराई होण्यासाठी असे उपक्रम राबवावे अशी एक माफक अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. माझ्या कुटुंबाच्या वतीनं बापू तुम्हाला खूप खूप धन्यवाद देतो आणि काकांच्या आत्म्यास स्थिर शांती लाभावी अशी श्रद्धांजली वाहून मी माझं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्रीनाथ विद्यामंदिर आळसंद या शाळेसाठी पंचवीस हजार रुपयाची देणगी सुहासभाई यांच्या हस्ते श्री अरुण जाधव यांच्या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष यांना देण्यात येत आहे. त्याचबरोबर मुख्याध्यापक आहेत. मी या ठिकाणी विनंती करतो आळसंदगाव सरपंच यांना की त्यांनी या ठिकाणी आभार व्यक्त करावं.
फुलं आता.
वरती यायचं आहे की किरण बापूंना मी लहानपणापासून बघतोय. अतिशय मोटरसायकलनं गेलतो काकांना बघायला. सह्याद्री हॉस्पिटलमध्ये काका होते आणि त्याच्या अगोदर बापूंची ग्रामपंचायत सरपंचकीची कारकीर्द संपलेली होती आणि त्या आपल्या पोलीस पाटलाच्या शेतापासनं पाण्या टाकीपर्यंतची सगळी पाईपलाईन ह्या माणसाच्या अंगावर पडली. प्रशासनाने तांत्रिक मंजुरी नसल्यामुळे तुम्ही का केली, परंतु त्या बहादरानं स्वतःच्या खिशातल्या पैशांची सगळं सोसलं किरण बापूंनी. आणि त्यावेळची अशी परिस्थिती होती की ह्या कर्जातनं ह्या डबऱ्यातनं किरण बापू सुधरल असं कुणालाही वाटत नव्हतं. आणि त्यात परत वडिलांचा आजार. मी काकांना बघायला सह्याद्री हॉस्पिटलला मोटरसायकलनं गेलतो. माझी माझी चारचाकी बंद पडलेली होती आणि अगदी दुपारी चार वाजलेल्या होत्या. सह्याद्री हॉस्पिटलपाशी गेलो, बापू तिथं बाहेर गेटवर होतं आणि मी ज्यावेळेला <clears throat> पेशंटला बघायला गेलो, त्या आयसीयूमध्ये काका होते. त्या मशनी डायलिसिसच्या ह्या सगळ्या बघितल्या आणि बापू पुढे असणारं आर्थिक अरिष्ट ह्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास केला. मी खाली आल्यानंतर बापूला म्हटलं, पैशाची काय अडचण असली तर मला सांगा म्हटले. अक्षरशः वडिलांसाठी काय करावं हा असा म्हणजे विचार केला तर आपण स्वतः अडचणीत असताना सुद्धा अरुणभाऊ वरती यायचं आहे, वरती या. आपण स्वतःच्या पुढं डोंगरा एवढ्या आर्थिक अडचण असताना सुद्धा प्रसंगी व्याजानं पैसे काढलं, पण वडिलाला खर्च करायला कधी कमी पडलं नाही. त्यानंतर काका जवळजवळ आठ ते नऊ वर्ष जगले, ते केवळ बापूंनी वाटेल ती करायला लागलं तर चालेल, पण आपल्या वडिलासारखी पुण्याई नाही. आणि गावाला अडचणीच्या काळात प्यायला पाणी दिलं, पडली माझ्या योजना अंगावर तरी चालेल, तरी मी भेणार नाही. संपूर्ण गावाला दुष्काळाच्या काळात बापूंनी मदत केली. म्हणूनच तुम्हाला सांगतो, तुम्हाला चांगले दिवस यायचे असतील तर कुणाची तर पुण्याई असा असावीच लागेल. विना पुण्याईचं तुम्हाला काही मिळू शकत नाही. आणि तुम्ही कधीही कसलाही प्रसंग असला त्याची प्रामाणिकपणा हा आज एवढी मोठी रक्कम बापूंनी गावासाठी दिली, हे काय त्यांच्या वैयक्तिक घरासमोर त्यांनी काही खर्च केलेला नाही. परंतु ह्या गोष्टीला अतिशय खडतर परिस्थितीत किरण बापूंनी सरपंचकीनंतरचं एक पाच सात वर्षे अशी गेली, माणूस रानबाहेर गुरवकीत असल्यागत शेतीमध्ये त्यांना यश आलं. परत त्यानंतर परमेश्वरानं त्यांनी माती हातात जरी घेतली तर तिचं सोनं होत होत गेलं. आपण पैसे कमी होतो म्हटलं तर कधी कोणाला पैसे कम कमत नाहीत. त्याला आपल्या पाठीमागं काहीतरी देवाची शक्ती असावी लागते, पुण्य असावी लागते. किरण बापू, तुम्ही दुष्काळाच्या काळामध्ये, टंचाईच्या काळामध्ये खिशातल्या पैशानं गावाला पाणी पाजलं आणि तुम्ही तुमच्या आईवडिलाची सेवा करताय, ही पुण्याई तुमच्या निश्चितपणे पाठीमागं आहे असं मी मानणारा कार्यकर्ता आहे. आणि मी सोपान काकांना एक विनम्र अभिवादन करतो आणि या ठिकाणी मला संयोजकांनी बोलायची संधी दिली त्याबद्दल मी संयोजकांचा आभार मानतो.
समोर आणि व्यासपीठावर असलेल्या सर्व मान्यवरांचे या ठिकाणी किरण बापूंच्या वतीनं.